नमस्कार, मी Vidya Lande, Sunedge आणि E S E S education सिस्टममध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शॉप चेंज केल्याच्या नंतर की कशा पद्धतीने आपण अर्निंग करू शकतो, पैसे कसं कमवू शकतो, तर त्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. बघा, फॉर एक्झाम्पल, आपल्याला घरात लागणाऱ्या वस्तू आपण कुठे ना कुठे खरेदी करत असतो, कुठल्या ना कुठल्या शॉपमध्ये जात असतो, मॉलमध्ये जात असतो. तिथं गेल्याच्या नंतर आपण कस्टमर असतो. उदाहरणार्थ एखाद्या दुकानामध्ये गेलो, एखादी वस्तू आपण शंभर रुपयाची खरेदी केली, तर ही शंभर रुपयाची वस्तू ज्या ठिकाणी बनते तिथे ती तीस चाळीस रुपयाला बनत असते, परंतु आपल्यापर्यंत कशी येत असते? स्टॉकवाले असतात, डिस्ट्रीब्युटर असतात, सब डिस्ट्रीब्युटर असतात, होलसेलर असतात, रिटेलर ह्या चेनमधून आपल्यापर्यंत येते. म्हणजे चाळीसची वस्तू शंभरला विकली जाते आणि साठ टक्के पैसा मधले दुकानदार कमवतात. कोणाच्या जीवावर? आपल्या, कारण आपण शंभर रुपये पे केलेले असतात. त्याच्यानंतर आलं मॉलचं सिस्टम. यांनी पण काय केलं, चाळीसची वस्तू शंभरला विकली आणि साठ टक्के पैसा मॉलवाल्यांनी कमवला. याच्यानंतर आलं ऑनलाईन शॉपिंग. आज काय भेटत नाही ऑनलाईन? सर्व गोष्टी भेटतात, बरोबर. यांनी पण काय केलं, चाळीसची वस्तू शंभरला विकली आणि साठ टक्के पैसा ऑनलाईन वाल्यांनी कमवला. आणि ह्या वस्तू मार्केटमध्ये आल्या तर आपल्याला कसं कळतं? ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून. आपण टीव्हीवर ऍडव्हर्टाईज बघतो. ऐश्वर्या मॅडम काय म्हणतात, मेरे खूबसूरती का राज लक्स. पण ते स्वतः लक्स सोप वापरत नाही. ते एका प्रोडक्टची ऍडव्हर्टाईज करण्यासाठी ते एक एक दोन दोन करोड रुपये घेतात. मग मार्केटमध्ये श्रीमंत कोण झाले? वस्तू बनवणारे, वस्तू विकणारे आणि ऍडव्हर्टाईज करणारे. खरेदी करणारा कस्टमर कधीही श्रीमंत नाही झाला. पण शॉप चेंज केल्याच्यामुळे सनेजमधून जर प्रोडक्ट घेतले, फक्त शॉप चेंज केला आणि सनेजच्या शॉपिंगमधून जर प्रोडक्ट जर घेतले तर काय बेनिफिट होणार आहे तुम्हाला? तर सनेज कंपनी आपल्याला कस्टमर न ठेवता आपल्याला डिस्ट्रीब्युटर बनवते. म्हणजे मधला साठ टक्के पैसा आपल्याला कमवण्याचा चान्स देते. मग जर बिझनेस नाही केला, फक्त प्रोडक्ट जरी यूज केले तर साठ टक्के आपले सेव्ह होणार आहेत, वाचणार आहेत पैसे. आणि जर बिझनेस केला तर साठ टक्के पैसा कमवायला चान्स आहे. जर हा साठ टक्के पैसा जर आपण मार्केटमध्ये कमवायला गेलो तर आपल्याला दुकान टाकावं लागेल, मॉल टाकावं लागेल, लाखो करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. पण सनेजमध्ये झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला साठ टक्के पैसा कमवायला चान्स भेटतोय. मग जो साठ टक्के पैसा घेऊन हे मधले लोक श्रीमंत झाले, तोच साठ टक्के पैसा जर आपल्या कस्टमरच्या घरामध्ये आला तर आपण पण श्रीमंत होऊ शकतो. फक्त याच्यासाठी काय करायचंय, शॉप चेंज करायचंय, सनेजच्या शॉपिंगमधून प्रोडक्ट घ्यायचे. आणि सनेजचेच प्रोडक्ट काय घ्यायचे? कारण सनेज कंपनी ही इंडियन भारतीय कंपनी आहे, महाराष्ट्रातली कंपनी आहे आणि महाराष्ट्रामधली पुण्यातली कंपनी आहे. नऊ वर्ष झाले कंपनीला पूर्ण आणि नऊ वर्षामध्ये पाहायला गेलं तर अठ्ठावन्न लाख प्लस हॅपी कस्टमर आहेत सनेजमध्ये. तीनशे प्लस प्रोडक्टची बास्केट आहे. Good morning to good night पर्यंत लागणारे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे. पाहायला गेलं तर लहान मुलापासून वयस्कर माणसांपर्यंत लागणारे प्रोडक्ट्स आहेत, शेतकऱ्यांपासून जनावरांपर्यंत लागणारे प्रोडक्ट्स आहेत. आज पाहायला गेलं तर कंपनीचं मिशन आहे हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस.
माणसाचं पण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, जनावरांचं आणि जमिनीचं पण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यासोबत वेल्थ, पैसा पण भेटला पाहिजे आणि हेल्थ आणि वेल्थ हे दोन्ही भेटला तर हॅपीनेस पण भेटला पाहिजे. या मिशनवरती कंपनी काम करते. आज पाहायला गेलं तर नऊ वर्षामध्ये सातशे प्लस लोकांनी स्वतःचे फोर व्हीलर घेतले, दीडशे प्लस लोकांनी स्वतःची घरे घेतली, पाच ते सहा हजार लोक फॉरेनला जाऊन आले, सत्तर टक्के प्रोडक्ट्स ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे. जबरदस्त लेवलचं कंपनीचं प्रोफाईल आहे. त्याच्यामुळे पाहायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीने सनेजचे प्रोडक्ट्स पण वापरले पाहिजे आणि बिझनेस पण केला पाहिजे. मग आता पाहिलं तर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग त्याच्यासाठी केवायसी डॉक्युमेंट्स द्यावे लागतील, PAN card, Aadhaar card, bank details देऊन तुम्ही सनेजमध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे याला कुठलेही चार्जेस नाही, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही रजिस्ट्रेशन तुम्हाला करायला चान्स आहे. फक्त तुम्हाला प्रोडक्ट्स घेऊन तुमच्या स्वतःला यूज करण्यासाठी, प्रोडक्ट शेअर करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, बिझनेस स्टार्टअप करायचंय प्रोडक्ट्स घेऊन. तर मग तुम्हाला डिपेंड तुमच्यावर आहे. तुम्ही पन्नास हजार रुपयाचे प्रोडक्ट्स घेऊन पण बिझनेसला सुरुवात करू शकता, तुम्ही तीस हजार रुपयाचे प्रोडक्ट्स पण घेऊन सुरुवात करू शकता, तुम्ही पंधरा हजाराचे प्रोडक्ट घेऊन पण बिझनेसला सुरुवात करू शकता आणि पाच हजार रुपयाचे प्रोडक्ट्स पण घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. डिपेंड तुमच्यावर आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला पन्नास ते साठ टक्के बेनिफिट भेटणार आहे. म्हणजे पन्नास हजाराचे प्रोडक्ट घेतले तर पंचवीस हजारापर्यंत तुम्हाला डिस्काउंट, कॅशबॅक, फ्री प्रोडक्टच्या संदर्भ माध्यमातून तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचा बेनिफिट होणार आहे. तीस हजार रुपयाचे प्रोडक्ट घेतले तर पंधरा हजार प्रॉफिट भेटणार आहे. पंधरा हजारचे प्रोडक्ट घेतले तर साडेसात हजारापर्यंत बेनिफिट भेटणार आहे. आणि पाच हजार रुपयाचे प्रोडक्ट जर खरेदी केले तर याच्यावरती डिस्काउंट, कॅशबॅक, फ्री प्रोडक्टच्या संदर्भ माध्यमातून तुम्हाला अडीच हजारापर्यंत बेनिफिट भेटणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर इथं सुरुवात केली, बिझनेस अँगलनी सुरुवात का करायची, कारण आपण जॉबमध्ये काय करतो, एक वर्ष पण एकटेच काम करतो, दहा वर्ष पण एकटेच काम करतो, पन्नास वर्ष पण एकटेच काम करतो, आयुष्यभर आपण एकटे काम करतो. म्हणजे इथं आपल्याला ऍक्टिव्ह इन्कम भेटतं, काम केलं तरच पैसे मिळतात. पण सनेजला बिझनेस अँगलनी का सुरुवात करायची, कारण तुम्ही जर इथे सुरुवात केली, तुमच्या ओळखीच्या दहा लोकांना जर हा बिझनेस सांगितला, प्रोडक्ट सांगितले, तर दहा लोक प्रोडक्ट वापरले, त्यांना प्रोडक्ट आवडले, बिझनेस आवडला, तर ते पण पुढे लोकांना शेअर करतील. दहा लोकांनी दहा दहा लोकांना सांगितलं, शंभर लोकांपर्यंत माहिती गेली, शंभर लोकांनी पुढे दहा दहा लोकांना सांगितलं, एक हजार लोकांपर्यंत माहिती गेली. एक हजार लोक तुमच्या ओळखीचे नव्हते, दहा लोकच ओळखीचे होते, पण त्या माध्यमातून ही टीम डेव्हलप झालेली असते. आणि मग महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला पॅसिव्ह इन्कम घ्यायला चान्स भेटतो. इथे आपण आयुष्यभर एकटेच काम करतो, त्याच्यामुळे आपल्याला लिमिटेड इन्कम भेटतो, पण इथं टीम डेव्हलप झाल्यामुळे आपल्याला काय पॅसिव्ह इन्कम भेटतं. आणि महत्वाची गोष्ट, तुम्हाला असं वाटेल बाबा दहा लोक मी कसं जॉईनिंग करणार, शंभर लोक कसे जॉईनिंग करणार. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुम्ही जर इथं सुरुवात केली तर तुम्हाला इथं कंपनीचा सपोर्ट असतो, कंपनीचा सपोर्ट असणार आहे, E S E S I education सिस्टमचा पण तुम्हाला सपोर्ट असणार आहे. महत्वाची गोष्ट, ज्या व्यक्तीने तुम्हाला जॉईनिंग केले त्या अपलाईनचा पण तुम्हाला सपोर्ट असणार आहे. आणि ह्या तिघांच्या माध्यमातून आपल्याला तुमच्या खाली टीम डेव्हलप करायची असते. ओके, अशा पद्धतीने आपण टीम डेव्हलप करणार आहे.
तुम्हाला एकट्यांना करायचं नाही, फक्त तुम्हाला काय करायचे, सुरुवात करायची. का करायचं हे ठरवा. तुमची जी काही स्वप्न असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ती चाळीस वर्ष काम करावं लागेल, ते पण पूर्ण होतील किंवा नाही होईल त्याची गॅरंटी नाही. पण सनेजमध्ये चार पाच वर्षामध्ये आपण पाहिलेलं प्रत्येक स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. फक्त तुम्हाला काय करायची, सुरुवात करायची. मग सुरुवात करण्यासाठी पण तुम्ही पा डिपेंड तुमच्यावर आहे, किती रुपयाची पण प्रोडक्ट घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. एक्झाम्पल मी सांगेन, पाच हजाराची घेऊन तुम्ही सुरुवात करा किंवा तीस हजाराचं सनेज कॉर्नरनी पण तुम्ही सुरुवात करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही पाच हजाराचे प्रोडक्ट खरेदी केले तर पाच हजारात तुम्हाला अडीच हजार रुपयाचा बेनिफिट झाला सेल. पण तुमच्या एखाद्या मित्राने जर पाच हजाराची खरेदी केली तर तुम्हाला त्याच्यावर भेटणार आहे पाच हजार रुपये. दहा लोकांनी पण पाच पाच हजाराची जर खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे पाच हजार रुपये. शंभर लोकांनी जर पाच पाच हजाराची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे पन्नास हजार रुपये. आणि जर एक हजार लोकांनी पण पाच पाच हजाराची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे जवळपास पाच लाख रुपये. हेच राईट डुप्लिकेशन जर झालं, तीस हजाराचं जर तुम्ही खरेदी केली, सनेज कॉर्नरने तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तर तीस हजारावरती तुम्हाला डिस्काउंट, कॅशबॅक, फ्री प्रोडक्टच्या संदर्भात माध्यमातून तुम्हाला पंधरा हजार रुपयाचा बेनिफिट होणार. पण तुमच्या एखाद्या मित्राने तीस हजाराचे प्रोडक्ट जर घेतले तर तुम्हाला भेटणार आहे तीन हजार रुपये. ह्या मित्राला काय भेटणार आहे, त्याला तुम्हाला जर असं तीस हजाराचे प्रोडक्ट घेतले तुम्हाला पंधरा हजाराचा बेनिफिट झाला, तसंच ह्या मित्राला पण पंधरा हजाराचा बेनिफिट होणार आहे. पण त्याने तीस हजाराचे प्रोडक्ट घेतले म्हणून तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहे. असंच दहा लोकांनी पण सनेज कॉर्नर बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला भेटणार आहे तीस हजार रुपये. असंच जर शंभर लोकांनी सनेज कॉर्नर बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला भेटणार आहे तीन लाख रुपये. आणि जर एक हजार लोकांनी पण तीस तीस हजाराचे प्रोडक्ट घेतले, सनेज कॉर्नर बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला भेटणार आहे तीस लाख रुपये. टीम साईज तेवढीच, परंतु इन्कम डिफरंट आहे, कारण तुम्ही पाच हजारांनी सुरुवात केली म्हणून पाच लाख रुपये इन्कम झाला आणि तीस लाख तीस हजारांनी सुरुवात केली म्हणून तीस लाख रुपये इन्कम झाला. डिपेंड तुमच्यावर. तुम्ही आज सुरुवात केली, महिनाभरामध्ये तुम्ही दहा लोकांची टीम डेव्हलप केली, वर्षभरामध्ये शंभर लोकांची, पाच वर्षामध्ये जरी एक हजार लोकांची टीम झाली तरी पण हे एवढं मोठं नेटवर्क बनू शकतं आणि महिन्याचा पाच दहा लाखाचा तुमचा चेक सेट होऊ शकतो. फक्त तुम्हाला सुरुवात करायची, रजिस्ट्रेशन करायचे, बिझनेसला सुरुवात करायची, शॉप चेंज करा, आयुष्य शंभर टक्के बदलेल. फक्त तुम्हाला सुरुवात करायची. तर ह्या बिझनेसमध्ये येऊन तुमची अचिव्हमेंट होण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. Wish you health, wealth, happiness. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you very much.